मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल माय मोगाचो योगकार तर सकाळ <laughs> हो पया तर सकाळ आणि फाल्यां आसा तुळशी लग्न तर आज दिनेश जे तुळशीचे डेकोरेशनचे जे काम असं ते आय करतो कंप्लीट आणि आय दिसभरात किती जातं ते कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पया आणि राजू रोजच्या प्रमाणे हाली येता आणि अजून बाकी असं काम आमचे सामोसा जाय राव लो गरम गरम सा आमचं राजू भाऊ आव किचनात राहिले जेवण सुद्धा झाले माझे फक्त शूट करू शकू ना या या चाल्याक लागून स दाखयतं ते टमाटाचे सार आणि ही वाला भाजी सगळे आताच झाले असं आणि हो <laughs> माझे आता जेवण झाले आजचा देश नी शांत शांत एकदम सायलेंट टाईप असा म्हटल्या काय जाऊ ना सकाळच्या हा करू न तसे काय आणि तुळस दाखवची असं दिनेशान रातीच रंगली आणि मबरच ना दाखव तुम्हाला अशी तुळस असा आणि आमच्या घरातली सगळ्यात आळशी मनशा दाखयता देखना पड है अच्छा हे मी आंधा हूं जना नुस्तेच वार ना किथे आवेन केले अच्छी। फाले है उना शे शे, अ शिवराग फल्या शिवराग पण असे पट्टा जशे नुस्ते खाल्ल्या सारके असे असा चला आता एक झपकी घेता तुम टकली खूप दुखता भाजी आणि सांची बवया आंगणात शेण काढतो दिनेश ते हाडलेले असा निवळ केला त्याने आमच्या आंगण मे बरे दिसतले सांज झाली असा आणि आता थोडं शेण काढतो कारण की तुळशी लग्न असा त्या लागून तो फोड्या वतल मस्त माझे पेडी कर गरम उदकात पायप उडवून जे बरे दिसले आता दिनेश आणि जयेश भयल्यान शेण काढा चला दाखता तुम्हाला शेण काढा त्या आंगणात त्याच्या उपरातची तयारी कर सगळे शिलून कातून दवरतले म्हटलं बेगीन जातले जेवण त्याका लागून <laughs> <laughs> माती केले त्याने शेण शी ते हात नका कशी सो <laughs> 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 so, हंगा आंगण सारून ऑलमोस्ट जाल्ले आसा आणि आता वेट करता दिनेशाचे जावपाची फायव्ह मिनिट्स लेटर सगळे खतखड्याचे झाले कापा जाय आणि टॉपात घालपा जाय सो बेसिकली हे असा खतखत्याचे सामान आणि हे हा आता कापून दोवर म्हटल्या फाल्या मला इझी पडतले आणि सगळे हा कापून दिनेशान केली तर आता आमचे शिनून झाले असा आता फाल्या बसून फाल्या बसून घे फाल्या मागी बेगीन जेवण जातले शिनून खातून दौरले म्हटल्या सो so, येस yes, सो uh, so, तुमक इनव्हाईट करता फग्ना घे तुळशीच्या आणि आय होप तुम्हाला आयचो ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडलो ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा ज्या सबस्क्राईब करा मेळूया हो फ्लॉगात देव बरे करू गुड नाईट